नमस्कार लोग संदेश, न्यूज स्वागत आहे आजची विशेष बातमी संजयनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये लक्ष्मी मंदिर परिसरात ट्रक खाली टू व्हीलर गेल्याने झालेल्या दो अपघातात दोन महिला जखमी झाल्या सदर घटनेत संजय नगर पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार अभिजित सावंत यांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला दोन्ही महिलांचे प्राण वाचवण्यात यश आलेलं आहे घटनेची माहिती मिळता स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक तातडीनं घटनास्थळी दाखल झाले जवानांनी काही मिनिटातच अँब्युलन्स उपलब्ध करून स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या रुग्णवाहिकेतून दोन्ही जखमी महिलांना सांगली सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केले जखमी महिलांची नावे रेवती फराटे वैवश त्रेचाळीस धनश्री शेंडगे वैवश बत्तीस दोन्ही महिला एक विजयनगरची रहिवासी असून दुसरी बांबडोळी येथील रहिवासी आहे स्पेशल रेस्क्यू फोर्स हे जवान कैलास वडर आणि संजयनगर पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार अभिजित सावंत यांच्या तत्परतेमुळे आणि समन्वयामुळे या अपघातात दोन महिलांचे प्राण वाचवण्यात यश आले आहे पुढील तपास संजयनगर पोलीस स्टेशनमार्फत करण्यात येत आहे अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा